जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवाजी महाराज की. धकली आता माझ्या मुलीच्या घरून धकली मी, माझ्या मुलीच्या घरून धकली. आता चालली पहा, बिग बाजार आहे, बिग बाजार पहा आहे का, पहा आहे का, बिग बाजार आहे. पाहिलं का? बिग बाजार आहे. मी इथून कधीच नसतो बसत. इथं का नाही इथं कधीच नाही लागत काही, तर मी इथून इकडं जात असते. चालली मी इकडं. हे पहा, इथून नसते बाजार, समोरून जात असते मी. तर बघा, दवाखान्यात आली होती मी सिव्हिलमध्ये, अन माझं कार्ड, आधार कार्ड अपलोड करण्यासाठी आली होती. पहा हो का, आता इथून मी कट मारणार, मी जाणार इथून. कसा वाटला एरिया हे होते कमेंट करून नक्की कळवा, नक्की कळवा बहीण भावांनो, कसा एरिया वाटला तर. किती भारी आहे. बघा बहीण भावांनो, कसा वाटला एरिया ते. हे पहा मंदिर, देवाचं मंदिर आहे कोणतं इथलं मंदिर आहे. कसा वाटला एरिया तुम्हाला बिग बाजारचा?
पहा, बिग बाजारातून निघली आहे. तर तिथं मला माहिती नाही कुठे म्हणजे कोणतं कुठे जावं लागते. आपल्याला फक्त माहिती आहे कुठे जावं लागते म्हणून, नाहीतर मला माहीत नाही की कुठे जाऊन बसा लागते. त्याचं नाव काहीतरी आहे, मला काय कळत नाही. बापा, किती भारी बरं हे काय आहे तर गड्या, काय आहे गड्या हे? अं, काय का ना बाबा, किती हे हे आलाय. ढकलं आता इकडे केलं रस्ता पार, चालले आता इकडं. पहा किती जुनी बिल्डिंग आहे ही. कोणी राहतवर पण याच्यामध्ये म्हणजे पडायला झाली ना मग त्याच्यामुळे राहत नसतील ना. तर आमचा फोन बंद पडणार आहे, चार्जिंग नाही तर. ताई दळण घेऊन चालले आहे.
बघा हे किती इथं हे ताई दळण घेऊन चालले आहे. आता पाणी उघडा म्हणून छत्री बंद केली. हा इकडं दुकान आहे तर घडीचं. आले आता आमचं तिथं बस स्टँड. त्या बस स्टँडवर जाणार आहे आम्ही. हा बहीण भावांनो, ही बोर आलेली आहे. पाया बोरीले कुर्ला धरला आहे नाही का. हा कुर्ला धरला आहे बोरले. हे पहा मुलगा चाललाय. हे पहा इथं दुकान आहे. आता मी ढकली इकडं, आता गाडी येणार आहे. तर पहा इथं गर्दी किती, खूप गर्दी आहे इथं. गर्दी आहे इथं पहा किती येते. आभाळ बी खूप आलंय. पहा इथं गर्दी आहे का. सिग्नल बंद, सिग्नल बंद, सिग्नल बंद. पहा किती गर्दी आहे इथं, खूप गर्दी आहे बरं का. आहे का, खूप गर्दी इथं.
पहा किती गर्दी आहे. पहा स्टेशन चालवला.